परभणी येथील जिल्हा क्रीडा संकुल येथे शिवगर्जना महानाट्य कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी यांनी केले आवाहन. परभणी शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथे 21 मार्च ते 23 मार्च दरम्यान शिवगर्जना महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. शिवगर्जना महानाट्यासंदर्भात माहिती देताना आज मंगळवारी 19 मार्च रोजी दुपारी 4:30 वाजता परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत माहिती देताना जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे म्हणाले की, महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्य विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्ताने शिवगर्जना हे महानाट्य आयोजित करण्याबाबत सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई यांनी सूचित केलेले असून त्यानुसार परभणी जिल्हा जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित शिवगर्जना महानाट्याचे सादरीकरण 21 मार्च ते 23 मार्च या कालावधीत परभणी जिल्हा क्रीडा संकुलात करण्यात येणार आहे. शिवगर्जना महानाट्य कार्यक्रमास परभणी जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी पत्रकार परिषदेद्वारे केले आहे. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोरे, शिवगर्जना महानाट्याचे डायरेक्टर स्वप्नील यादव आदींची यावेळी उपस्थिती होती.
सर, 21, 22 आणि 23 तारखेला शिवगर्जना ठेवलेला आहे. परभणीकरांना आपण काय सांगाल?
परभणी जिल्ह्यामध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनावरती असलेलं शिवगर्जना हे महानाट्य 21, 22, 23 मार्च या 3 दिवस परभणी जिल्ह्यातले जे जिल्हा क्रीडा संकुल येथील स्टेडियम आहे त्या स्टेडियममध्ये विनामूल्य असं ठेवलेलं आहे. साधारण 300 कलावंताचा संच, 65 फिरते देखावे आणि शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक महत्त्वाचे जे प्रसंग आहे त्याचा हुबेहूब देखावा त्या ठिकाणी साजरा होणार आहे. त्या ठिकाणी उंट, घोडे, बैलगाड्या आणि याच्या माध्यमातून साहसी असे त्या काळातले प्रयोग केलेले जाणार आहेत. शिवाजी महाराजांच्या जीवनातले हे सर्व प्रसंग अतिशय देखण्या पद्धतीने अतिउच्च स्तरावरती साजरे होणार आहेत. तरी परभणी जिल्ह्यातील सर्व नागरिक, बंधू भगिनी, शालेय विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने 21 मार्च ते 23 मार्च या रोजी आपल्या स्टेडियममध्ये उपस्थित राहून संध्याकाळी 6 ते 10 या वेळामध्ये या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि हा कार्यक्रम पूर्ण विनामूल्य आहे. आपले सर्व शेजारी पाजारी, मित्र मंडळी, नातेवाईक यांना देखील आपण आवाहन करावं आणि आपण या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.
बोला सर, काय संदर्भात?
नरेंद्र मोदी सरकारने संवैधानिक तरतुदी मोडून असंवैधानिक कायदे निर्माण केले, त्याचा इलेक्ट्रॉल बॉन्ड हे उदाहरण पुढे आलेलं आहे.
त्याच पद्धतीनं या देशामध्ये बँक्रप्सी अँड इन्सॉल्व्हन्सी कोड 2016 अस्तित्वात आला आणि या कोडचा आधार घेऊन मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांनी आपली दिवाळखोरी जाहीर केली आणि या देशातील बँका आणि जनता यांना लाखो कोटीचा चुना लावला. परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड शुगर अँड एनर्जी या साखर कारखान्याच्या संचालकांनी देखील दिवाळखोरी जाहीर केलेली आहे आणि 4000 कोटी रुपयाला परभणी जिल्ह्यातल्या शेतकरी, कामगार, ऊसतोडणी, वाहतूकदार आणि पुरवठादार यांना चुना लावलेला आलेला आहे. घटनेच्या 191 कलमानुसार या दिवाळखोरी जाहीर केलेल्या आमदार रत्नाकर गुट्टे यांचं विधानसभा सदस्यत्व संपुष्टात आणावं ही मागणी आज या ठिकाणी किसान सभेनं केलेली आहे. या ठिकाणी जी दिवाळखोरी प्रक्रिया चालवण्यात आली ही युको बँकेशी संगनमत त्या ठिकाणी केलेलं आहे. वास्तविक पाहता दोन केसेस गंगाखेड पोलीस स्टेशन आणि सीबीआयने दाखल केलेली दिल्ली या ठिकाणची युको बँकेनं दाखल केलेली बँक फ्रॉडची केस, या दोन क्रिमिनल केसेस असताना दिवाळखोरी जाहीर करण्याच्या प्रक्रियेबद्दल युको बँक ही गप्प राहिली आणि बिनविरोध पद्धतीनं अनकंटेस्टेड अशा पद्धतीनं दिवाळखोरी जाहीर करण्यात आली, जे बेकायदेशीर आहे. या 191व्या कलमानुसार माननीय सभापती, राज्यपाल यांना अधिकार आहेत की आमदार गुट्टेंची आमदारकी रद्द करण्याचा अधिकार त्यांना आहे. त्यांनी तो अधिकार तात्काळ वापरावा आणि परभणी जिल्ह्यामधल्या या आर्थिक घोटाळेबाजांना सत्तेतून दूर करावं अशी मागणी या ठिकाणी करत आहोत. जर त्यांनी केलं नाही तर त्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकरी हे दाद मागितल्याशिवाय राहणार नाहीत हा इशारा देत आहोत. धन्यवाद. महामार्ग हा या परभणी जिल्ह्यामध्ये आलेला आणखी एक नवीन संकट आहे, जे भूसंपादन कायदे पायदळी तुडवत या सरकारने धंदेवाईक पद्धतीनं व्यावसायिक महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग आणून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचं कारस्थान चालवलेलं आहे. त्याविरुद्ध आज शेकडो शेतकऱ्यांनी आपले आक्षेप अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहेत. मराठवाड्यातील 1 लाख हेक्टर जमीन ही कायमची कोरडवाहू बनवण्याचं कारस्थान या प्रकल्पातून चाललेलं आहे. जायकवाडी प्रकल्प असेल, सिद्धेश्वर प्रकल्प असेल, माजलगाव प्रकल्प असेल, उजनी प्रकल्प असेल किंवा मांजरा प्रकल्प असेल, पैनगंगा प्रकल्प असेल, या सर्व प्रकल्पाचे कालवे या शक्तीपीठ महामार्गामुळे उद्ध्वस्त होत आहेत. या शक्तीपीठ महामार्गाला परभणी जिल्ह्यातील शेतकरी कडाडून विरोध त्या ठिकाणी करत आहेत. मूठभर माती सुद्धा सरकारला आम्ही उचलू देणार नाही हा निर्धार केलेला आहे.
आप देख रहे हैं मेरे साथ मेरा महाराष्ट्र लाइव, सच के साथ जनता की आवाज़। हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, कमेंट करें और सब्सक्राइब करें। इसी तरह के जनता के मुद्दे उठाने के लिए आप हमें फॉलो करें और किसी भी न्यूज़ या विज्ञापन के लिए आप हमारे स्क्रीन पर दिए नंबर पर मुख्य संपादक मिर्जा इद्रीस बेग को कांटेक्ट करें। धन्यवाद।